हॅलो, हाय फ्रेंड्स, तर आता आम्हाला बसमध्ये भेटलेली म्हणून आम्ही बसले मिनी बसमध्ये.
आणि कुठे चाललोय ते नाही सांगितलं.
साताऱ्याला चाललोय आम्ही.
हॅलो हाय फ्रेंड्स, कसे सर्व? मस्त ना? तर आज आहे शनिवार. मिष्टी आणि शंभू दोघं शाळेतून घरी आलेत आणि आत्ता वाजलेले आहेत 4. तर आम्ही चाललो आहे माझ्या माहेरी सातारला रक्षाबंधनसाठी. तर आम्हाला एसटीत लाईनीत थांबायला खूप वेळ लागला, त्यामुळे आम्ही मिनी बस केलेली आहे.
हॅलो हाय गाईस, तर आता आम्ही पोहोचलो इकडे डोंगरावर. बघा तिकडे रेषा रेषा पण ओढले, व्हाईट कलर. हे तिथं पाईप लाव गेलं.
कुठली भाषा? काय काय शंभू, परत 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 परत. हे कोणी शिकवलं? तू शिकवला?
हॅलो हाय गाईस, तर आता मी पोहोचले घाटावर. तर आता वाजले 7. आत्ता संध्याकाळचे 7 वाजलेत.
संध्याकाळचे 7 वाजले.
आता आम्ही त्यांना उतरणार आहे साताऱ्यामध्ये. तर हे बघा सातारा, अंधार बी पडला.
किती अंधार अंधार पडलाय, अंधार पडलाय. चला मिष्टी शंभू उतरायचंय आता, चला उतरायचं, चला.
चला.
आले बसले जेवायला.
आणि ही माझी बहीण सई.
तर काल रात्री घरी यायला खूप उशीर झाला आणि आम्ही जेवण करून झोपून गेलो. आणि आज आहे दुसरा दिवस, रविवार. तरी आज मी मिष्टी आणि शंभू दोघांना घेऊन चालली आहे माझ्या आजोळी, म्हणजे माझ्या मम्मीच्या माहेरी. आणि माझी बहीण पण तिथेच आहे, मामाच्या मुलाला दिलेलं आहे, तर मी त्यांना भेटायला चालली आहे आज. तर आत्ता मी आले माझ्या आजोळी आणि हे आहे माझं मम्मीचं माहेर. तर मी तुम्हाला ही सगळी घराची हे दाखवते ठेवण. खूप जुन्या काळाचं घर आहे, एकदम साधं आहे. लाईट लावलेली आहे, अंधार आहे खूप, त्यामुळे काही दिसत नाही. तर तुम्ही तुम्हाला सगळं दाखवते बॅकच्या कॅमेऱ्याने. ही एक खोली आहे, त्यानंतर इथे भांडी मांडलेली आहे. हा पूर्ण हॉल आहे इथून तिथपर्यंत. फरशी नाही आहे अजून, कोबाचा आहे जुन्या काळाचा, अजून इथे फरशी घातलेली नाही आहे. त्यानंतर इथे दुसरी रूम आहे आणि ही तिसरी रूम. खूप जुनं घर आहे आणि स्वयंपाक इथे बाहेर चुलीवर.
बारीक चुरो करून द्या बरोबर. बारकी करून तिकीट देऊ फोड.
काय म्हणते मावशी? नको चहा नको. आणि इथं बसलेत आजोबा, माझे आजोबा. ते आहेत कोंबडी आणि तिची छोटी छोटी पिल्ले.
तुला काढले आणि शेंगा होतं. बारीक करून दे. काम
आणि मिष्टी आणि शंभू बसलेत इथे खाऊ खात.
लावते.
तर असं हे आमचं घर आहे आजोळचं.
मात्र करा मी लावतो म्हणते. लावतो. नु कर वर काय आलं नु आलं.
सगळे लहानपणीचे जुन्या काळातले. हा विकीचा आहे ना? हा सुनीलचा आहे का? हा पूजाचा आहे. हा इथं पण पूजा आहे. ते लग्नातलं आहे दाजींचा. ही तर मम्मी आहे, ही माझी मम्मी आहे, ही सीमा दीदी आहे, मामा आहेत. ही मावशी आहे ना? हा सकुमार. ही सीमा दीदी, दादा पण आहे इथे.
ते खाली आहे ती दोन.
हा हे मामा मामी
दिसले ते. हा.
आणि तो आमच्या मम्मीचा फोटो. ते असे लाईनीने सगळे फोटो लावलेले. खूप जुन्या पद्धतीचं घर आहे. खूप किती वर्ष झालं असेल या मावशी? किती वर्ष झालं घराला?
काका नाही त्याचं. काका.
होय मामा, किती वर्ष झाले? 40, 40, 50. दाखव.
इथं आले सीताफळ.
आणि हे आहे आमच्या मावशीचं घर. मावशीचं घर शेताच्या मधोमध आहे. शेताच्या मधोमध आहे का?
घर पोत दिसते, छत्री लटकलेली दिसते.
नाही, हे हे कशाचं शेत आहे का? ज्वारी, बाजरी. हे असं आहे एकदम मस्त असं वातावरण.
ते हळदीच आहे.
हळदीचं. हा.
ऊस आहे, बाजरी.
सगळी हिरवळच हिरवळ इकडं.
आणि इथं
हा, घाणेरीची फुलं आहेत, घाणेरीचं झाड आहे ते. चप्पल तुटली.
बघ काय झालं.
चप्पल तुटली. काय झालं? किडा, चपलीत किडा गेला कुठे? ऐ, खरंच आहे, चपलीत किडा आहे. पैसा पैसा.
बोलावले.
निघलं का?
गेला.
चला चला, घरात जाऊ चला. अशी मस्ती करत चालू. ए चावल, शंभू चावल. शंभू चावल. तर आता सर्वांना मी भेटले, आजोबांना भेटले, आत्याला भेटले, मामांना भेटले, माझ्या बहिणीला भेटले आणि सगळ्यांची भेट झालेली आहे. आणि त्यानंतर मी पुन्हा निघाले माझ्या माहेरी पप्पांकडे. आणि कसा वाटला तुम्हाला माझ्या आजोळचा व्हिडिओ? आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.